ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
माजी विरोधी पक्षनेता तथा शिवसेना जिल्हाप्रमुख amolshinde यांच्या निधीतून प्रभाग सातमधील सवार गल्ली येथे बाल हनुमान नवरात्र महोत्सव मंडळाच्या व छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरातील शिवनेरी प्रतिष्ठानच्या समाज मंदिराचे भूमिपूजन आमदार विजयकुमार देशमूख यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार, मनसे जिल्हाप्रमुख विनायक महेंद्रकर, श्रीकांत गाडगे, तुकाराम मस्के यांच्यासह आदी मान्यवर, मंडळाचे सर्व सदस्य व असंख्य नागरिक उपस्थित होते.
राजा छत्रपती शिवाजी महाराजांना प्रथमतः अभिवादन करतो. महाराष्ट्राच्या राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या विशेष निधीतून प्रभाग क्रमांक सात मध्ये बाल हनुमान नवरात्र महोत्सव मंडळ आणि शिवनेरी प्रतिष्ठान अशा काळी मशीद भागातील दोन सभागृहाचं उद्घाटन शहर उत्तरचे आमदार तथा पालक माजी पालकमंत्री आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक विजयकुमारजी देशमुख साहेब यांच्या शुभ हस्ते आज इथं संपन्न होत असताना त्या प्रसंगी उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आदरणीय माझे बंधू संतोष भाऊ पवार, शिवसेना पक्षाचे तुकाराम नाना मस्के, मनसेचे जिल्हा प्रमुख महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमचे मित्र विनायकजी महेंद्रकरजी, या मंडळाचे सर्व पदाधिकारी, सगळ्यांच्या नावानिशी मी सर्वांना ओळखू शकतो, ओळखतो, पण वेळेअभावी सगळे उपस्थित या भागातील ज्येष्ठ थोर मंडळी बरेच दिवसापासून शिवनेरी प्रतिष्ठानचं एक स्वतःचं कार्यालय व्हावं याकरता त्यांचा पाठपुरावा होता आणि मागं दोन वर्षाखाली पत्र्याच्या खोलीमध्ये ते कार्यालय सुरू झालं. त्यावेळेस या भागातील सर्व लोकांनी त्यावेळेस ते मदत केली, ते कार्यालय झालं, पण ते बांधून पूर्ण ते कार्यालय तयार करण्याकरता आपण आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या निधीतून याला विशेष फंडातून निधी उपलब्ध करून दिला या दोन्ही सभागृहाकरता. आणि आजचं त्याचं भूमिपूजन आमदार साहेबांच्या हातनं होत असताना मी मंडळाचे प्रमुख यांना विनंती करतो की आमदार विजयकुमार देशमुख साहेबांचा शिवनेरी प्रतिष्ठानच्या वतीनं सर्व मंडळाचे महेश गोपन असतील, हे सगळे मालकांचा सत्कार करावा.
साईडला इकडं
इकडे इकडे इकडे
अहो इकडं कॅमेरा
असू द्या, असू द्या.
हा इधर देखो जरा. ये साइड में ऐसे थोड़ा थोड़ा.
अण्णा अण्णा थोडं असं आहे की थोडं बस नाना झाकली जाऊ नये तुमच्यामुळं.
इकडे कॅमेरा
हो या, कोण येणार?
चला या.
माजी मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, सध्याचे उपमुख्यमंत्री, यांच्या विशेष फंडातून दोन कोटीचा निधी शिवसेना पक्षाचे जिल्हाप्रमुख म्हणून मला प्राप्त झाला होता. त्या निधीच्या माध्यमातून आपण आज इथं प्रभाग क्रमांक सात इथं मी नगरसेवक म्हणून काम करतो, इथं शिवनेरी प्रतिष्ठान या सभागृहाचं आणि बाल हनुमान नवरात्र महोत्सव मंडळ या सभागृहाचं आज भूमिपूजन इथं झालेलं आहे. या निधीतून इथं तीन महिन्याच्या आतमध्ये एक मोठं भव्य असं सभागृह दोन्ही मंडळांना बांधून देण्याचं काम होणार आहे. त्याचं उद्घाटन शहर उत्तरचे आमदार विजयकुमारजी देशमुख साहेब यांच्या हातून झालेलं आहे. त्याच उपस्थितीत संतोष भाऊ पवार असतील, विनायकजी महेंद्रकर असतील, यांच्या उपस्थितीत आजचा कार्यक्रम संपन्न.
एकनाथ शिंदे यांच्या निधीतून आणखी सोलापूर शहरामध्ये किती अशी सभागृह आहेत?
नाही, दोन कोटीचा निधी प्राप्त झाला होता, त्यामुळं सोलापूर शहरामध्ये विविध ठिकाणी दोन कोटीचा निधीचं वितरण झालं.
नाही, पण ह्या सभागृहासाठी दोन निधी आल्याचं कळतंय. आमदारांचा निधी आणि तुमचाही निधी.
नाही नाही आम आमदार साहेबांचाही निधी तिथं दिला होता आणि माझाही निधी तो होता, पण आता हे टेंडर झाले त्यामुळे उरलेलं काम अजून जर आला लागत असेल निधी तर आमदार साहेब परत पंचवीस पन्नास लाख रुपये.